नमस्कार. हरितसेना महाराष्ट्र उपक्रमांतर्गत शाळा नोंदणी कशी करावी याबाबत हा मार्गदर्शनपर व्हिडिओ आहे. सदर व्हिडिओ जिल्हा परिषद नाशिक प्राथमिक शिक्षण विभाग तसेच पंचायत समिती इगतपुरी नाशिक विभाग यांच्यामार्फत तयार करण्यात आले आहे. व्हिडिओ निर्मिती Dilip Borade. आपण आता बघूया. सर्वप्रथम आपण गुगल क्रोम ही वेबसाईट ओपन करायची आहे आणि या वेबसाईटच्या ॲड्रेस बारमध्ये google.com हा भाग टाकायचा आहे. नंतर google.comचा डायलॉग बॉक्स आल्यानंतर त्याच्या सर्च इंजिनमध्ये greenarmy.mahaforest हा शब्द टाईप करायचा आहे आणि त्याच्या अंतर्गत असलेल्या वेबसाईट आपल्याला खाली दिसतील. यामध्ये ग्रीन आर्मी होम या टॅबला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ही greenarmy.mahaforest.government.in या वेबसाईटची होम पेज, मुखपृष्ठ आपल्यासमोर येईल आणि या मुखपृष्ठामध्ये आपल्याला हरितसेना महाराष्ट्र ही नोंदणी करायची आहे. सर्वप्रथम युजर ID आणि पासवर्ड मिळण्यासाठी आपल्याला नोंदणी फॉर्म या ठिकाणी भरायचा आहे. यामध्ये आपलं नाव, मधलं नाव, आडनाव, मोबाईल क्रमांक, ईमेल ID, password type, परत कन्फर्म पासवर्ड याबाबतच्या माहिती भरायची आहे. या ठिकाणी आपण माहिती फिलअप केल्यानंतर जन्मतारीख आपल्याला टाकायची आहे आणि जन्मतारीख टाकल्यानंतर शपथ आणि नियमवाटी मान्यता या डायलॉग बॉक्स चेकबॉक्स चेक करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि नोंदणी या बटनावर क्लिक करायचं आहे. या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्या रजिस्टर मोबाईल नंबरवर एक OTP येईल. तो OTP या ठिकाणी टाईप करायचा आहे. मोबाईलवर OTP आला नाही तर आपण नोंदणी करताना जो मेल ID दिलेला होता त्या मेल IDवर सुद्धा आपला OTP जाईल. त्या ठिकाणाहून OTP घेऊन या ठिकाणी लॉगिन करायचं आहे. OTP अडचण आली तर OTP परत पाठवा या बटनावर क्लिक करून पुन्हा OTP मिळवू शकताय. OTP type केल्यानंतर लॉगिन करायचं आहे. लॉगिन केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला हा नोंदणी म्हणूनचा फॉर्म ओपन होईल आणि या ठिकाणी जर आपण पाहतील तर टायटल ॲड्रेस बारच्या खाली महाराष्ट्र हरित सेनेचा मेनू बार दिसतोय. आपण ज्या नावाने नोंदणी केली ते नावसुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसतंय. नोंदणी म्हणून आपण काय नोंदणी म्हणून करणार आहोत, इंडिव्हिज्युअल की ऑर्गनायझेशन. आपल्याला सर्वांना शाळेचं नोंदणी करायची, त्यासाठी आपण ऑर्गनायझेशन निवडू. ऑर्गनायझेशन ज्यावेळेस निवडू त्याचवेळी आपल्याला आपल्या संस्थेचा फॉर्म ओपन होईल आणि ऑर्गनायझेशन म्हणून आपल्याला कशा संदर्भात आवड आहे त्या आवडवर आपल्याला आपली आवड ओळखा यामध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी मी माझ्या शाळेचं क्लिक केलेलं आहे प्लॅनेटेशन इन्व्हिटेसमध्ये आणि संस्था या फॉर्म आता या ठिकाणी भरायचा आहे. यामध्ये संस्थेमध्ये एज्युकेशन, NGO किंवा नॉन एज्युकेशनल, आपलं एज्युकेशनल आहे म्हणून आपण एज्युकेशनल घेऊ. त्यानंतर सिलेक्ट कॅटेगरीमध्ये college, high school, school, university, आपण शाळेच्या नोंदणी करणार आहोत म्हणून स्कूल. नंतर संस्थेचा तपशील, आपल्या शाळेचं पूर्ण नाव आणि पूर्ण नावमध्ये आपल्याला नोंदणी क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. आपल्या सर्व जिल्हा परिषदच्या शाळा असल्यामुळं नोंदणी क्रमांकाच्या ठिकाणी आपल्याला आपल्या शाळेचा UDISE, नोंदणी क्रमांकाच्या ठिकाणी आपल्याला UDISE टाकायचा आहे. नंतर या ठिकाणी चूज फाईल रजिस्ट्रेशन फाईल, या ठिकाणी आपल्याला एक सरकारी कार्यालयांसाठी असलेला एक फॉर्म त्या ठिकाणी अपलोड करायचा आहे. सरकारी कार्यालयासाठी या निळ्या अक्षरावर जाऊन तुम्ही तो फॉर्म डाउनलोड करू शकताय. डाउनलोड केल्यानंतर त्या फॉर्मची प्रिंट काढा. प्रिंट काढून आपल्या शाळेची माहिती भरा आणि तो माहिती भरलेल्या फॉर्मचं JPG convert करून चूज फाईल रजिस्ट्रेशन या बटनावर क्लिक करून आपण तो फॉर्म ज्या ठिकाणी आपल्या कम्प्युटरला आहे तिथून तो फॉर्म निवडा आणि ओपन करून या ठिकाणी सेव्ह करा. या चूज फाईल रजिस्ट्रेशन फाईलच्या खाली आपल्या पाथ ज्या ठिकाणाहून आपण फोटो घेतलेला आहे तो निळ्या रंगामध्ये ट्रॅक झालेला दिसेल. त्यानंतर आपल्याला डिस्ट्रिक्ट, तालुका आणि डिस्ट्रिक्ट, तालुका, नंतर प्लाट क्रमांक, पत्ता, शहर, नगर, खेडे आणि पिनकोड हे फिलअप करायचे आहे. आपल्या शाळेची, आपल्या संस्थेची वेबसाईट असेल तर वेबसाईटचं नाव करायचं आहे आणि या ठिकाणी हा फॉर्म समाविष्ट करायचा आहे. समाविष्ट केल्यानंतर अशा पद्धतीचा डायलॉग बॉक्स अशा पद्धतीचा हरित महाराष्ट्र याचा मुखपृष्ठ आपल्याला दिसल आणि या ठिकाणी आपल्या शाळेच्या नोंदणी, फक्त नोंदणी या ठिकाणी पूर्ण झालेल्या आहे. मुखपृष्ठावर वेगवेगळे मेनू आपल्याला दिसत आहे. पहिला जो मेनू हा आपल्याला दिसतो आहे हा मुखपृष्ठ. आपल्या येथेच काम झालं आणि आपण आपल्या नावाच्या ह्याच्यातून लॉगआउट झाला तर पुन्हा लॉग इन कसं करायचं याबाबत आपण पाहूया. आपण ज्याप्रमाणे नोंदणी केली ती नोंदणीच्या शेजारी लॉग इन हा शब्द आहे, या लॉग इनवर क्लिक करून आपला ईमेल, पासवर्ड आणि कॅप्चा टाकून लॉग इन करू शकता. आणि या पद्धतीने पुन्हा आपण आपल्या मुखपृष्ठावर येऊ आपल्या प्रोफाईलच्या. आणि यातला पहिला जो मेनू आहे माझा प्रोफाईल. माझ्या प्रोफाईलमध्ये या ठिकाणी मी माझ्या शाळेचं त्या ठिकाणी फोटो टाकलेला आहे. माझ्या शाळेविषयी जी जी माहिती आहे त्या ठिकाणी तुम्हाला प्रोफाईलमध्ये दिसेल. नंतर नोंदणी केल्याबाबतचं सशर्त प्रमाणपत्र आपल्याला दिसतंय. हे सशर्त प्रमाणपत्र आपण डाउनलोड करू शकतात. या ठिकाणी सर्टिफिकेटच्या उजव्या बाजूला डाउनलोड सर्टिफिकेट हा शब्द दिसतोय, यावर क्लिक करा. यावर क्लिक करा आणि क्लिक केल्यानंतर PNG स्वरूपात तुम्हाला हे सर्टिफिकेट मिळेल. पण ते सर्टिफिकेट काढण्यापूर्वी ॲड्रेस बारवरील पॉपअप लॉक ऑलवेज करून घ्या आणि हा पॉपअप काढल्यानंतर तुमचं सर्टिफिकेट एक अदर टॅबवर ओपन होऊन तुम्हाला त्या ठिकाणी सेव्ह करता येईल. पुढचं जो मेनू आहे जो आहे नर्सरीचा, यामधून आपल्याला शाळेसाठी ज्या ठिकाणाहून झाडं उपलब्ध होणार आहे त्या ठिकाणाची माहिती अपलोड त्या ठिकाणची माहिती आपल्याला टाकायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचा जो विषय आहे जो आहे 4 कोटी वृक्षारोपण, हे जे प्रोफाईल आहे या प्रोफाईलमध्ये आपल्याला शाळेची सध्याची माहिती भरायची आहे. हा अतिशय महत्त्वाचा या ठिकाणी मेनू आहे. या ठिकाणी जे पहिला भाग दिसतोय रुरल डेव्हलपमेंट डिपार्टमेंट, मी माझ्या शाळेची माहिती सबमिशन केल्यामुळं फक्त रुरल डेव्हलपमेंट डिपार्टमेंट दिसल. पण जर आपण सर्वप्रथम करत असतील तर अनेक शासकीय संस्था महाराष्ट्र विभागाच्या त्या ठिकाणी दिसतील, पण आपल्या जिल्हा परिषद शाळांसाठी रुरल डेव्हलपमेंट डिपार्टमेंट हा भाग घ्यायचा आहे. हा भाग निवडल्यानंतर साईट समन्वयक म्हणजे आपण आपली नावाची नोंदणी त्या ठिकाणी करायची आहे. त्यानंतर मोबाईल नंबर, जिल्हा, तालुका, गाव, सर्वे नंबर आणि जे आपलं ठिकाण आहे ते किती क्षेत्र आहे त्याचं ते क्षेत्र आणि जी उद्दिष्ट आहे आपले लक्ष ते त्या ठिकाणी टाकायची आहे. आणि ज्या ठिकाणी आपण ती झाडे लावणार आहे त्याचं अक्षांश आणि रेखांश टाकायचं आहे. अक्षांश आणि रेखांश कसं प्रविष्ट करायचं त्याचं खाली त्यांनी एक उदाहरण दिलेलं आहे. आणि या वरील रकान्यात माझ्या शाळेचं अक्षांश आणि रेखांश त्या ठिकाणी दिसतंय. हे टाकल्यानंतर ही माहिती दक्षतापूर्वक टाकायची. यानंतर समाविष्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. समाविष्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर आपली जी माहिती समाविष्ट झाल्यानंतर खाली त्याच्या या पद्धतीने दिसते. या पद्धतीने दिसल्यानंतर आपल्याला इतरही कामं यात करायचे, ज्यामध्ये फोटो लागवड करण्यापूर्वीचा आणि नंतरचा, यामधील जो प्लस निळ्या रंगाचा दिसतो आहे तो सिम्बॉल, त्यावर क्लिक करायचं. त्यावर क्लिक केल्यानंतर वृक्षारोपणापूर्वी आपल्याला दोन फोटो अपलोड करायचे. त्यामध्ये पहिला आहे बिफोर प्लॅनेटिंग फोटो, हे सिलेक्ट करून आपलं ज्या ठिकाणी आपण खड्डे घेतले त्या खड्ड्यांचा फोटो आपल्याला अपलोड करायचा आहे. आणि त्यानंतर दुसरा, नंतर प्रजाती जोडा, आपण जे झाडं लावणार आहे त्या प्रजाती जोडण्यासाठीचा सुद्धा या ठिकाणी टॅब दिलेला आहे. त्या निळ्या सिम्बॉलवर क्लिक केल्यानंतर कोणकोणत्या प्रकारची आपण झाडं लावणार आहात ती झाडं त्या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. एकापेक्षा अधिक झाडं असेल तर प्रत्येक वेळी क्लिक करून सिलेक्ट करून समाविष्ट करायचे. एकपेक्षा अधिक झाडं असतील प्रकारचे तर आपल्याला प्रत्येक वेळी ते समाविष्ट करायचे आहे. त्यानंतर खड्डे जोडा हा भाग आहे. आपण किती एकूण खड्डे घेतलेले त्या खड्ड्यांची संख्या करून आपल्याला ते खड्डे समाविष्ट करा. हरितसेना महाराष्ट्र या अंतर्गत आपली शाळा नोंदणी करायची आहे आणि सर्वांनी त्यात सहभाग नोंदवायचा आहे. हरितसेना महाराष्ट्र. धन्यवाद.